नमस्ते, मी राणीदास, राणीदास रेसिपी चॅनल ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण आलो आहोत बोराडे फार्म हाऊसवरती आणि हे जे आहे इथं कार्यक्रम आहे. माझे मावश मावशीचे मिस्टर, मोठ्या मावशीचे मिस्टर, त्यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. तर आता तुम्ही पाहत राहा. इवाला घेऊन फिरते, इवाला घेऊन फिरत आहे. आणि हे फार्म हाऊस आहे ते सुनील बोराडे यांचं आहे, म्हणजे माझ्या काकांचे जावई, माझ्या मोठ्या बहिणीचे मिस्टर. छान आणि प्रशस्त.
बोराडे फार्म्स, बोराडे फार्मचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट निगडे, पुणे पानशेत रोड, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. पुण्यापासून तीस किलोमीटरवर, डोंज्यापासून नऊ किलोमीटर.
हे किचन आहे, मला दाखवू दे. हे हॉल आहे मस्त. आणि इकडे किचन आहे, किचन दाखव, हे पण दाखव. हे किचन आहे. आणि आज जो प्रोग्राम आहे त्याची किचनमध्ये तयारी आहे स्वयंपाकाची. आपण आता पाहूया. आणि हे असं मस्त एन्जॉय, फुल टू एन्जॉय. दोन आहेत म्हणजे कोण आलेलं आहे का? हे रूम आहे ना का काय?
हा, तिकडं मोकळं आहे.
ओ my God, हे टेरेस आहे
तिकडं रूम आहे.
पूर्ण असं ओपन टेरेस. हे फर्स्ट फ्लोअरवरतीच आहे टेरेस.
इथं आता.
आणि हे सगळे रात्रीच्या प्रोग्रामची तयारी चालू आहे. अजून जे ज्याचं बड्डे आहे तेच दिसत नाही, आपण त्यांना पण शोधून काढू. तिकडे पण बहुतेक गॅलरी आणि बेडरूम आहेत ना?
रूम आहे.
बेडरूम हो का?
तिकडे सगळं.
चला आपण तिथे पण जाऊन बघूया.
इथे आहे इवा, इथे.
बघ वा, मॅडम बरोबर रमल्या चांगल्या.
इकडे.
इकडे जायचं, इकडे. हा, तिकडे.
तिथं टॉयलेट बाथरूम आहे ना, बेसिन, वॉश बेसिन, टॉयलेट bathroom आहे इकडे. आणि हे आहे बेडरूम.
इकडे इकडे इकडे.
बेडरूमला गॅलरी आहे, बेडरूमला गॅलरी मस्त असं. आणि कुणाला इंटरेस्ट आहे त्याने नक्की इथं येऊ शकताय तुम्ही.
इवा आपल्यासोबत एक्सप्लोर करते.
हो ना.
इवा दाखवते आम्हाला.
इकडे पण मस्त असं गॅलरी पण, गॅलरीमध्ये पण पेस खूप छान आहे. नाही तर पप्पा होऊया. इकडे काय आहे? हे पण बेडरूम आहे की काय?
हा, तिकडं पण आहे.
इकडे इकडे.
हा अच्छा, हे पण हे आहे, काय म्हणतात, टॉयलेट बाथरूम आहे.
इकडे इकडे इकडे. नाही.
कपाट आहे.
हे असं मस्त प्रशस्त आहे. इथं ड्रेसिंग टेबल आहे आणि हे आपल्याला लॉक आहे का?
हे गेस्ट रूम आहे का?
आणि हे चला आता आपण वरती जाऊया.
मीच पहिल्यांदा आले.
चल इवा, वरती चल. इकडे वरती वरती.
इवा आपल्याला दाखवते सगळं फिरून. हे पण काय इथं काय?
इकडे हा, इकडे चल वा.
अच्छा, हे पण हे टेरेसचं आहे आणि टेरेसमध्ये पण काय आहे असं इथं जे काम करतात जे इथं त्यांच्यासाठी ते रूम आहे. आणि हे वरतून असं सगळं दिसत आहे छान.
लहान मुलं वगैरे वाकून पाहणे त्यासाठी गॅलरी मध्ये हे जाळी लावलेली आहे. आणि हे तिकडं कुठला तरी धबधबा बोलले ना का आहे दिसतो बोलले,
किल्ला दिसतो.
किल्ला दिसतो का सिंहगड?
हा, इकडे पण
हा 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 हा. आणि हे जे आहे ना समोर दिसतं ना ते तुम्हाला, ह्या डोंगराच्या मागे तो सिंहगड किल्ला आहे.
इकडे फोटो काढायला.
तिथे का? आज जो प्रोग्राम आहे आणि हे माझे काका, मोठे काका, पंच्याऐंशी वर्ष झालेले आहे. हा, तर त्या त्या प्रोग्रामला मी आलेलो आहे, मोठा साजरा करायचा आहे. तर सगळ्याच्या अगोदर मी विश करते हॅपी बर्थडे काका.
मी केला मी केला सगळ्यात आधी.
Thank you.
वीराने अगोदर विश केलं, त्याच्याने सेकंड नंतर माझा कोणाच आहे, रणजितचा आहे का?
मी केला आजोबाला.
मा हा, रणजितने केलं, आता मी केलेला आहे. आता बाकी जे येतील ते कधी करायचे ते करतील, पण सगळ्यात अगोदर मला केला.
कधी आले तू?
मी आत्ताच थोड्या वेळ झाला.
हा, वीस मिनिट झाले असतील.
हा, आता गाडी.
हा.
हां, तुम्ही कुठे गेले होते?
मी सोडायला गेलतो वकिलांना, वकिलांचे.
अच्छा, हो. आणि ही माझी मोठ्या मावशीची मोठी मुलगी आणि ह्यांचंच farm house house sorry farm house आहे.
farm house आहे.
तर आता मला माई भेटली ना, त्याच्यामुळं माझे हा आनंदाचं स्वरामध्ये काय म्हणतात ना, लुडबुड व्हायला लागली जिभेची.
असू दे. <laughs> आनंद झाला. <laughs> खरंच आहे.
तर ह्यांचा फार्म हाऊस आहे आणि नक्की या, भेट घ्या. जिजाजीने ॲड्रेस सांगितला आहे, तुम्ही पहिल्यांदा पहा ॲड्रेस आणि एकदा अवश्य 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 भेट द्या. या पृथ्वी, या. पृथ्वी आलाय, डोके फॅमिली आलेली आहे, डोके पाटील फॅमिली आलेली आहे. जरा त्या फॅमिलीला दाखव. शौर्य शौर्य राजे, हा हे पृथ्वीराज. हा, जेवण आता जेवण लगेच बसणार आहे करायला. चला, इथं पण बेडरूम आहे, हे फर्स्ट फ्लोअर, तिकडं सेकंड. टेरेसवरती आपण पाहिलंच आहे. आणि सगळं हे इथं आंब्याची, जांभळाची म्हणजे झाडं लावलेली आहेत. हे जिजाजीने लहान असताना लावलेत म्हणून सांगते माई, असं सांगते. आणि इकडं केळीच्या केळी पण आहे,
तुझा व्हिडिओ काढ.
केळी पण लावली आहे.
आणि इथं प्रोग्राम आहे, इथं चेअर मांडलेले आहे. गवतावरण का चालायला किती सुंदर आणि हे सगळं पूर्ण मोकळं आहे वातावरण. मुंबईवरून आली आहे तर एवढं छान वाटतं इथे, खूप छान वाटतं. शौर्य सगळा आनंद घेते मी. हे आले आहेत दोघे पाटील फॅमिली.
शूटिंग चालू आहे तुमची.
सगळे सगळ्यांना दाखव. बसा दोघे जण.
पडशील पडशील.
किती रमत गमत बघितलं का? राम लक्ष्मणची, हा राम लक्ष्मणची जोडी आहे ती.
गप्पा रंगत.
गप्पा तर अशा हाणतात फोनवर.
हा ना, हा हा हा
रणजितला मागं टाकले त्याने बघ
जणू काय अं, काय आता मोठा प्लॅन चालू आहे यांचा आता काय
हा हा प्लॅन चालू. मनीषा म्हणली एक एक तास एक एक तास बोलतात तुम्ही, बोलतात तरी काय.
फाईव्ह स्टार हॉटेल टाकणार आहे.
आले राम लखन.
जोडी ना पुढे मागे आलो.
हा बहीण भाऊ. हे बघ, काकाला पाणी द्यायला आली आहे.
पाणी वाले पाणी वाले पाणी वाले या.
ग्लास कशाला
ग्लास प्यायला.
असा ना
असं आडवं
डोकं दिसते ते.
बरं जाऊ दे, खडक नाही.
हात धरू लागायला लागतो.
त्रिदेव आहेत.
काय आलो आली हे ते.
आजी.